आज कोल्हार येथे ग्रामीण लोककलावंतांचा मेळावा संपन्न. कोल्हार भगवती देवी मंदिर सभागृह येथे लोककलावंतांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मेळाव्यामध्ये संगमनेर, राहाता, राहुरी, कोपरगाव व पारनेर या तालुक्यातून वयोवृद्ध लोककलावंत व तरुण लोककलावंत बहुसंख्येने उपस्थित होते. भगवती देवी येथील मंदिराच्या हॉलमध्ये बैठकीचं आयोजन केल्याने भगवती मातेला लोककलावंत सांस्कृतिक विचारमंच अध्यक्ष गौनेरजी सरोदे यांच्या हस्ते नारळ फोडून व पुष्पगुच्छ अर्पण करून मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. प्रथम कदम यांनी प्रास्ताविक करण्यात आलं. यामध्ये प्रथम ग्रामीण लोककलावंतांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. त्यानंतर लोककलावंतांना शासनाकडून विविध योजनांसंदर्भाची माहिती देण्यात आली. शास्त्राच्या लोककलावंतांकरिता अनेक छोट्या मोठ्या योजना आहेत. त्या योजनांसंदर्भात सखोल चर्चा करून व आपल्या प्रमुख भाषणामध्ये अध्यक्ष गौनेरजी सरोदे यांनी माहिती देण्यात आली. तसेच वयोवृद्ध लोककलावंतांच्या मानधनासंदर्भात सखोल चर्चा करण्यात येऊन मंजूर करण्याचे सहकार्य दाखवले. लोककलावंतांना शासनाकडून मोफत कला साहित्य मिळण्याकरिता प्रस्ताव करवीत याचीही सखोल चर्चा करण्यात आली. तसेच लोककलावंतांच्या विविध मागण्यांसाठी राहुरी तहसील कार्यालयात राहाता तहसील कार्यालयावर आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली व थोड्याच दिवसामध्ये लोककलावंतांचे लोकजागर आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात राहाता, राहुरी, कोपरगाव, पारनेर या तालुक्यामध्ये छेडण्यात येईल. सदरच्या मेळाव्याचं हरिभक्त परायण विधाते बाबा यांनी आयोजन केलं. यामध्ये चार तालुक्यातील ग्रामीण लोककलावंत व तरुण लोककलावंत बहुसंख्येने उपस्थित होते. अकोल्यावरून किशोर अंडागळे हेही उपस्थित होते. सर्जेराव कदम, बाळासाहेब कदम, रावजी विधाते, राजू विचारे, रतन भोसले, भगवान भोसले, जत्याबापू पवार, सुभाष गायकवाड, सुरेश कैलास देठे, सुनील वायदंडे, उत्तम भोसले, बाबासाहेब भोसले, प्रभाकर निकम, दिलीप नाईक, आदिनाथ निकम, धीरज माळी, अर्जुन निकम, करण निकम, सोमनाथ देठे, पांडुरंग विधाते, पेत्रस संसारे, अरुण पडघम, वाल कारभारी वायदंडे, नितीन पंडित, रवींद्र वाकळे, बाळासाहेब संसारे, अरुण देठे, रावसाहेब मोहोळ, सुनील भोसले, रावसाहेब गायकवाड, राजेंद्र भोसले, संदेश पडघमवाल, पावलस पडघम, आकाश पडघमल, सुधाकर कसबे, रामदास ओहळ, ताराचंद गायकवाड, कार्तिक पवार, अमित शेख अशा रीतीने संगमनेर, राहाता, राहुरी, कोपरगाव व पारनेर येथील लोककलावंत उपस्थित होते..